श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो नमस्कार. कशा आहात? छान छानच असायला हवं. आता चौदा तारखेला संक्रांत झाली, त्याच्या आदल्या दिवशी भोगी झाली आणि दुसऱ्या दिवशी कर झाली. तिन्ही दिवस आपले खूप व्यस्त असे गेले, कारण भोगीच्या दिवशी सर्व भोगीची भाजी करणे, त्याचप्रमाणे त्याच दिवशी गुळपोळ्याही करून ठेवल्या तर संक्रांतीला सोपं जातं म्हणून त्याही करणे. आणि दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी तर आपली पूजा अर्चा आणि छान छान साड्या नेसून हळदी कुंकाला जाणे येणे हे सर्व सुरूच असते. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर येते, कारण संक्रांतीची ही कर ही असते. तर करीच्या दिवशीसुद्धा काही ठिकाणी खूप वेगवेगळ्या अशा परंपरा आहे. जसं आमच्याकडे आम्ही कर उलथवणे म्हणजे त्या दिवशी घावन, त्याच्यानंतर गुळवणी, तिखट मिठाचे डाळीच्या पिठाचे घावन असे आम्ही जेवणात पदार्थ करत असतो. तर ते सुद्धा करण्यात आपण व्यस्त असतो. परंतु मैत्रिणींनो, संक्रांत हा सण फक्त चौदा जानेवारीपुरताच नसतो हो, तर हा पुढे रथसप्तमीपर्यंत असतो. रथसप्तमीला असं म्हणतात, सूर्यदेव सात घोड्यांच्या रथातून घौडदौड करायला सुरुवात करतो, म्हणजेच ऋतूमध्ये बदल होतो आणि हळूहळू उन्हाळ्याला सुरुवात होते. हा सगळा संक्रमण होण्याचा काळ असतो आणि हा सण आपण रथसप्तमीपर्यंत साजरा करतो. तर आता घरोघरी हळदी कुंकाच्या आमंत्रण यायला सुरुवात झालेली असते. ज्या घरी नवीन लग्न झालेलं असतं मुलाचं, त्या घरच्या सुनेचा पहिला संक्रांत सण तिच्या सासरचे लोक हे खूप हौसेने करतात. त्या मुलीला काळी चंद्रकळा म्हणजे काळ्या रंगाची छानशी साडी घेणं आणि हलव्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने अगदी बिंदीपासून तर कंबरपट्ट्यापर्यंत खूप असे दागिने करतात आणि ते दागिने घालून त्या मुलीचं एक गोड कौतुक केले जातं. ती त्या घरात नवीनच असते, तिला या वेगवेगळ्या उत्सवातून तिला त्या घरात आपली करणे आणि घराबद्दल तिला आपुलकी वाटणे ह्या गोष्टी ह्या सणांमधून साध्य होत असतात. आता हा सण म्हणजे काय? सु सुनेचे आपण संक्रांतीचा सण करतो तो म्हणजे आपण काय करतो, तर त्या दिवशी आपण सुनेला छानशीपैकी साडी घेतलेली असते, ती काळी साडी नेसून त्यावर तिला तयार केलेले हलव्याचे दागिने घातले जातात किंवा काही ठिकाणी त्या हलव्याचे दागिने असे म्हणजे हळदी कुंकू असतं त्या ठिकाणी मांडलेही जातात आणि तिच्या नंतर त्या ते हलव्याचे दागिने काढून फोटो काढले जातात. सगळ्या सुवासिनींना बोलून त्यांना हळदी कुंकू दिले जाते. आणि हो, ज्यावेळेस घरात न नववधू असते तिचा पहिला संक्रांतीचा सण हा वाण लुटताना अशी वस्तू किंवा काय हे असं देत नाही, तर हळदी कुंकू हे लुटलं जातं आणि खरंचच ते लुटलं जातं, कारण त्या ठिकाणी हळदी कुंकाच्या राशी तयार करून ठेवलेल्या असतात आणि ज्या सुव सगळ्या सुवासिनींना सांगितलं जातं तुम्हाला हवं तेवढं हळदी कुंकू घेऊन जा आणि तो एक खूप प्रकारचा छान असा सोहळा असतो. आणि त्या मुलीच्या हातून सगळ्यांना हळदी कुंकू देणे, त्याच्यानंतर आपलं तिळगुळ वाटणे अशा प्रकारचे प कार्यक्रम केले जातात. आणि काही ठिकाणी अशी पण पद्धत आहे की पाच वर्ष नवीन सुनेने सुगडी ही पुजायची नसतात घरात. तर पाच घरी जाऊन, अकरा घरी जाऊन, त्यांच्या घरी जाऊन तिथे पाट मांडायचा किंवा आता आत्ताच्या पद्धतीत जे काही आहे त्यांच्या देवासमोर विडे ठेवायचे, त्यावर आपलं संक्रांतीच्या वाणाचे जे काही सगळ्या वस्तू असतात म्हणजे पैसा, सुपारी, तिळगुळ, त्याच्यानंतर सर्व प्रकारचे भाज्या, गाजर, मुळा, त्याच्यानंतर वांगी, हरभरे, ऊस, बोरं असे सगळ्या प्रकारचे तिथे वाण ठेवायचे आणि त्या घरातल्या स्त्रियांना हळदी कुंकू, घरातल्या सगळ्या सभासदांना तिळगुळ वाटायचा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. अशा प्रकारचाही हे एक नवीन वधूचा हा सण साजरा केला जातो. तर मैत्रिणींनो, हा एक खूप छान आनंदाचा असा सोहळा आहे. आणि हो, त्याचबरोबर असंही आहे की नुसतं सुनेचा सण केला जात नाही, तर त्याबरोबर सुनेच्या माहेरच्यांनाही बोलवलं जातं. माहेरचे लोक जावयांसाठी, जावई तर कौतुकाचाच असतो ना, जावयांसाठी आता प काळ्या रंगाचा एखादा कुर्ता किंवा त्या तत्सम एखादं छान काळं वस्त्र घेऊन येतात. हलव्याचा दा हलव्याचा हार आणि त्याचबरोबर हलव्याचा नारळ आणि चांदीच्या वाटीत हलवा भरून, रंगीत हलवा भरून आणतात. आणि तो चांदीच्या वाटीत हलवा भरलेला तो नुसता हातात येत नाही हो, तर त्यासाठी छानपैकी त्याला हत्तीवरनं मिरवणूक काढतात. अशा प्रकारे एक छोटासा हत्ती आणला जातो, तो छान तिथे डेकोरेशन केलं जातं आणि त्या हत्तीवरती चांदीची वाटी ठेवून त्या हत्तीला पण झूल वगैरे छान घातली जाते. कोणी कोणी अंबारीसुद्धा करतात छोटीशी आणि त्या चांदीची वाटी ठेवून त्या त्या जावयांचं कौतुक केले जातं, त्यांना चांदीची वाटी हलव्याने भरून दिली जाते. तर हा एक सगळा सोहळा आपण जरी म्हटलं की हा खर्चिक आहे का, याची काय गरज आहे, पण याची खूप गरज आहे. कारण त्यानिमित्ताने दोन घरातले सगळे सदस्य एकत्र येतात, एकमेकात संवाद होतात. माहेरच्या मंडळींनाही कळतं की आपली मुलगी सासरी सुखी आहे की नाही, तिचं सगळं व्यवस्थित तिथे होतं आहे की नाही आणि ती त्या घरात किती मिसळून गेली आहे, त्या घरातल्या लोकांना ती किती प्रिय झाली आहे आणि तिलाही त्या घरातले लोक कसे प्रिय के झाले आहे याबद्दलचा अंदाज माहेरच्या लोकांना येतो. तर हे आपल्या हिंदू धर्मातली ही संस्कृती आहे. हे नुसतं एक संस्कृती अशी नाही, तर त्याच्यामागे खूप मोठं कारण दडलेलं आहे की त्यानिमित्ताने एकमेकांकडे जाणं येणं होतं, एकमेकांमध्ये सुसंवाद होतो व दोन घरांचे ऋणानुबंध चांगल्या प्रकारे भक्कम होतात, गोड होतात. तर मैत्रिणींनो, तुमच्याही विभागात, तुमच्याही घरात एखादी अशी नववधू आलेली असेल तर तिचा संक्रांतीचा सण असा साजरा करत आहात का आणि अजूनही वेळ आली आहे, रथसप्तमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. ही छोट्याशा प्रमाणात का होईना आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या इच्छेनुसारे, आपल्या सवडीनुसारे हा सोहळा करावा, हे गोड कौतुक सुनेचं करावं आणि तिला आपल्यात सामावून घ्यावी. तर तुमच्याकडे जर असे कार्यक्रम होत असतील तर नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि तुम्ही किती छ छान प्रकारच्या कार्यक्रमात गेला आहात, तिथे तुम्हाला काय चांगलं वाटलं, किती आनंद मिळाला, या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांशी शेअर करूया. आणि ह्या निमित्ताने तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सर्वांशी गोड राहा. तर मैत्रिणींनो, आज खूप छान वाटलं. मी असंच यापुढेही चार पाच दिवस संक्रांतीच्या विषयी मी जिथे काम करत होते त्या ठिकाणच्या आम्ही महिला मंडळातून कशा प्रकारचे कार्यक्रम घेत होतो याविषयी मी व्हिडिओ बनवणार आहेत. तुम्ही नक्की हा माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझ्या व्हिडिओवर जर नवीन असेल तर तुम्ही तो सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या संक्रांतीच्या निमित्ताने आपले नाते अजून आपण घट्ट करूया, गोड करूया. धन्यवाद.